नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथील अजित फाऊंडेशन या ठिकाणी आहोत. उद्योजक शंकरभाऊ भेगडे मित्रपरिवारतर्फे या ठिकाणी नवीन वर्षाचं जे कालनिर्णय आहे, कॅलेंडर आहे, त्याचं एक छोटंसं उद्घाटन म्हणण्यापेक्षा एक कुठंतरी नवीन वर्षाचं स्वागत म्हणून आपण जे कॅलेंडर आहेत वाटप करणार आहोत त्याच्या उद्घाटन आपण प्रसंगी या ठिकाणी आहोत. तर आपल्यासोबत शंकर भेगडेसुद्धा आहेत, त्यांच्याकडे आपण न- नक्की जाणून घेऊयात की नक्की त्यांची काय कल्पना आहे. शंकर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आत्ता हे जे नवीन वर्षाचं आपण कॅलेंडर जे छापलेलं आहे ते नागरिकांना वाटप लवकर होणार, तर आपण या ठिकाणी उद्घाटन त्याचं करत आहोत, तर नक्की काय संकल्पना आहे आपली याची?
आज आम्ही इथं सगळे सर्वजण जमलो आहे अजित फाऊंडेशन या ठिकाणी. इथं हे जे लहान मुलं आहेत ह्या लहान मुलांच्या हस्ते आणि ह्या अजित फाउंडेशनच्या हस्ते बाबा आमच्याकडनं नवीन जी का दोन हजार चोवीसचं जे दिनदर्शिका आहे त्याचं प्रकाशन आज यांची इथं इथनं ठेवलेलं आहे. आणि सर्व जेवढे आहे मस्करनेस कॉलनी दोनमधले जे विनाताई करंडे आहेत किंवा पत्रकार सु- सुरेश भाऊ आहेत किंवा करंडे भाऊ आहेत, यांच्या हस्ते सगळ्यांतर्फे इथं आज आपण कार्यक्रमाला लहान मुलांना एक स समाजासाठी काहीतरी करा देणं लागतं, त्यासाठी आपण इथं त्यांच्यासाठी एक न सकाळी नाश्त्याची व्यवस्था करून दिलेली आहे सगळ्या ह्या सगळ्यांतर्फे. आणि तसेच आपल्याकडनं हे दिनदर्शिकेचं पण आपण इथं प्रकाशन ह्या लहान मुलांच्या हस्ते करत आहोत.
Okay sir. आत्ता आपल्यासोबत अजित फाउंडेशनच्या ज्या मेन सर्वे सर्व आहेत निंबाळकर मॅडम ते आहेत, तर त्यांच्याकडे नक्की जाणून घेऊया की जी अजित फाउंडेशनची संकल्पना आहे मायेचा हात समृद्धीसाठी नक्की काय आहे.
नमस्कार, मी विनया निंबाळकर, अजित फाउंडेशन. दोन हजार सातपासनं आम्ही या मुलांसाठी काम करतो आहेत आणि आत्ता जवळपास आठ हजार मुलं आमच्या संस्थेतनं शिकून बाहेर पडलेली आहेत.
बरं.
आणि अजित हे नाव असं पडलं की ज्या मुलापासून आम्ही सुरुवात केली त्या मुलाचं नाव अजित होतं. आणि जे समाजापासून दुर्लक्षित आहेत किंवा सिग्नलवरती जे भिक्षा मागतायत किंवा कैद्यांची मुलं आहेत, सिंगल पॅरेंट्स मुलं आहेत, अशा मुलांसाठी जवळपास आता सतरा वर्ष होते संस्थेला, सतरा वर्षापासून आम्ही हे काम करतो आहेत. आणि आज नवीन आपण वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि या निमित्तानं आपण सगळेजण आलात आणि शंकरदादा भेगडे हे जे आले आलेले आहेत आपल्या संस्थेमध्ये न त्यांचं कॅलेंडरचं उद्घाटन करण्यासाठी ते आपल्या संस्थेमध्ये येऊन त्यांनी ते केलेलं आहे आणि माझ्या मुलांना आनंद दिला, त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
आत्ता आपल्याकडे जे मुलं आहेत साधारण किती संख्या असं सांगू शकता आपण?
आत्ता आपल्या संस्थेमध्ये एकशे दोन मुलं निवासी आहेत. त्यापैकी संस्थेचे दोन निवासी प्रोजेक्ट आहेत. एक आहे बार्शी तालुक्यामध्ये कोरफळे या गावी, तिथं सत्तर मुलं आहेत आणि एक आहे तळेगाव दाभाडेमध्ये, तिथं बत्तीस मुलं आहेत.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
परत बारा चोवीस चला.
ओके, तुम्हाला पण सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण.
बरं, आता बँकेचे अध्यक्ष.